Hello friends, welcome to Sneha's kitchen. तर आजचा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या लक्षात आला असेल की आजचा हा असा मस्त असा झणझणीत बेत आहे तो म्हणजे अंडा मसाला. तर हा बेत आहे तो मी चुलीवरती केलेला आहे आणि या चुलीची डिटेल माहितीसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि ती कशी पेटवायची याची याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर त्या व्हिडिओची तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा आणि तो व्हिडिओ नक्की बघा की ती चूल कशी पेटवायची. तर ओरिजिनल चूल कशी आहे ती तुम्हाला आता पाहायला मिळेल. तर ही आहे समृद्धी कंपनीची शेगडी आहे, एकदम चांगली कंपनी आहे ही. तर आता त्याच्यामध्ये होलं आहेत आणि आता इकडे बटन आहे आणि त्या बटनातून तुम्हाला जी चूल आहे ती पेटवायला येते आणि खाली आहे ती राख काढण्यासाठी बटन ऑन ऑफ करायचं आहे. आता तुम्हाला दिसत असेल ऑन ऑफ केल्यावर बटनाचे जे खालचं जे पॉईंट आहे तो ऑन ऑफ होतो, म्हणजे राख त्यातून खाली पडते आणि तिथे चार्जिंगचा पॉईंट आहे आणि ही चूल तुम्ही चार्जिंग करू शकताय आणि अगदी कमी जळणाची ही चूल आहे. आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की आता मी त्याच्यावरती पेपर ठेवला आहे त्या होलांवरती. आता बटन फिरवते तर पेपर आपला हललेला आहे, याचा अर्थ तिथून आपल्या त्या चुलीसाठी जो आपला जो जाळ आहे तो लागणार आहे. म्हणजे आपण जे पहिल्या पारंपरिक जे चुलींमध्ये जे आपण हवा फुंकतो, म्हणजे फुकणीद्वारे आपण जे हवा जाळ हे पेटवतो त्याच्याऐवजी आपल्याला त्या बटनांवरती आपला जो जाळ आहे तो कमी जास्त करता येतोय. तर आता तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की आपल्या रेसिपीला सुरुवात झालेली आहे. तर आता दहा जी देशी अंडे आहेत ती मी शिजवायला ठेवलेली आहेत, म्हणजे उकडायला ठेवलेली आहेत. तर आता ती पूर्ण उकडल्यानंतर मग आपण आपल्या पुढच्या रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर ती उ चांगल्या प्रकारे उकडून घ्यायची आहे. तर त्याच्यावर आता तुम्हाला दिसत असेल की जाळसुद्धा चांगल्या प्रकारे झालेला आहे आणि आपली चूल पण चांगली पेटलेली आहे. तर चूल पेटताना त्याच्यामध्ये थोडं थोडं जळण हे घालत जावं लागते. तर आता आपली अंडीसुद्धा बॉईल झालेली आहेत आणि आता आपला मसालासुद्धा रेडी आहे. तर आता ती सोललेली आहेत अंडी आणि आता त्याच्यामध्ये आता तुम्हाला कांदा बारीक करून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत आणि खोबरंसुद्धा बारीक करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये एका तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं मोहरी घातलेली आहेत. तुम्हाला दिसत असेल की चांगल्या प्रकारे तर ती तडतडली आहे. आता त्याच्यामध्ये आता कांदा घातलेला आहे, तो आता चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे आणि मग आता त्याच्यामध्ये खोबरं घातलेलं आहे बारीक केलेलं. आणि हे सगळं बारीक करताना आधी सुरुवातीला खोबरं जरा आधी भाजून घेतलेलं आणि मग बारीक केलेलं आहे, जेणेकरून आपला जो मसाला आहे तो लवकर भाजला जाईल. तर आता चुलीवरती चांगल्या प्रकारे एक एकजीव असं चांगलं भाजून झाल्यानंतर आपला मसाला त्याच्यामध्ये आता आपले बाकीचे जिन्नस घालाय घातलेले आहेत मी. आता तुम्हाला दिसत असेल की कलर पण खूप छान आलेला आहे मसाल्याला. आणि ह्याच्यामध्ये चुलीमुळे काय होतंय की जे आपला जो भा मसाला आहे तो जळत नाही, म्हणजे करपत नाही. आता तुम्हाला दिसत असेल की अंडी आहेत ती चिरून घेतलेली आहे थोडीशी आणि आता त्याच्यामध्ये अंडा मसाला हा घातलेला आहे थोडासा आणि आता लाल तिखट घातलेलं आहे आणि आता ते चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, थोडंसं वाटलं की जरा तेल कमी आहे म्हणून थोडंसं वरून तेल घातलेलं आहे, जेणेकरून त्या मसाल्याला चांगला कट येईल आणि आपला मसालासुद्धा चांगल्या प्रकारे आता भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आता थोडीशी चिरलेली अंडी घालायची, जेणेकरून तो मसाला आहे तो आत अंड्यामध्ये सुद्धा जाईल. तर आता सगळी अंडी आता त्या मसाल्यामध्ये ठेवून देणार आहे आणि आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे त्या मसाल्यामध्ये, जेणेकरून त्या अंड्यांमध्ये तो मसाला चांगल्या प्रकारे मिक्स होईल आणि त्या आपल्या मसाल्याला अंडा मसाल्याला चांगली टेस्ट येईल. तर आता अंडी चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेली आहेत आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, आपल्याला जेवढी करी करायची आहे मसाल्याची तेवढी. तर आता त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे थोडं आणि आता त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि चांगल्या प्रकारे शिजवून द्यायचं आहे, कारण हा मसाला आता ऑलरेडी चांगल्या प्रकारे भाजलेला आहे, त्यामुळे पाच ते सात मिनिटंच फक्त शिजवून द्यायचं आहे, कारण आपली अंडीसुद्धा बॉईल झालेली आहेत, त्यामुळे जास्त वेळ त्याला शिजवायला लागणार नाही. तर आता आपला मसालासुद्धा रेडी होतोय. तोपर्यंत तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, स्नेहा's किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की करून कमेंट करून सांगा. तर आता आपल्या मसाल्याला चांगल्या प्रकारे उकळी आलेली आहे. आता तुम्हाला दिसत असेल की जाळ पण चुलीचा चांगल्या प्रकारे झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि ते चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला आता मसाला हा रेडी झालेला आहे. दोन ते तीन मिनटात पुन्हा एकदा त्याला चांगल्या प्रकारे उकळी येऊन द्यायचे.
आता तुम्हाला दिसत असेल की जाळ पण खूप मोठा आहे आणि आपल्या मसाल्याला सुद्धा चांगल्या प्रकारे आता उकळी येते. वाफ तर चांगली आलेली आहे आणि कटसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि आपला आता हा मसाला रेडी झालेला आहे. ही सगळी रेसिपी आहे ती संध्याकाळी शूट झालेली आहे, त्यामुळं नंतर नंतर थोडासा अंधार पडलेला आहे. या चुलीसंदर्भात जर तुम्हाला माहिती हवी असेल किंवा ती चूल कशी वापरायची तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्या लिंकवरती जाऊन तुम्हाला तो व्हिडिओ डिटेल पाहायला मिळेल, तर तो तुम्ही नक्की पहा. सो फ्रेंड्स, आपला आता अंडा मसालासुद्धा रेडी झालेला आहे. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत बाय बाय.